नमस्कार. नशीब हे अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणजे भरपूर वेळेस अशीच गोष्ट होते की कितीही मेहनत करा, कितीही कष्ट करा, परंतु हवं तसं यश मिळत नाही. आणि असंच काय घडलंय ते प्रिया बापटसोबत. अत्यंत चांगली अशी अभिनेत्री, भरपूर वर्षापासून या मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करते, या हिंदी इंडस्ट्रीमध्ये काम करते, परंतु हवं तसं यश तिला मिळालं नाही आणि ही खंत तिनं स्वतः बोलून दाखवलेली. चला संपूर्ण चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. प्रिया बापट अत्यंत चांगली अशी कलाकार, अत्यंत सुंदर अशी अभिनेत्री. तिला खरं पाहिलं तर पडद्यावर बघितलं आपण ते 2000 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत आपल्याला प्रिया दिसली होती. रमाबाई यांच्या मुख्य भूमिकेत प्रिया आपल्याला दिसली होती आणि अत्यंत चांगला असा अभिनय त्या चित्रपटात तिने केला. त्यानंतर ती आपल्याला मुन्नाभाई MBBS अशा विविध चित्रपटात छोटे मोठे रोल करताना दिसली. आता खरं पाहिलं तर त्यानंतर म्हणजे त्याच दरम्यान तिने मोठमोठ्या मालिकेमध्ये सुद्धा काम केलं होतं मराठी. त्यामध्ये जर बघितलं तर आलटून पालटून, त्यानंतर शुभम करोती या मालिकेत सुद्धा ती आपल्याला दिसली. परंतु यामध्ये या दरम्यान जो सगळ्यात चांगला चित्रपट चालला, जो सगळ्यात चांगला हिट झाला तो मराठी चित्रपट म्हणजे टाइम प्लीज. या टाइम प्लीज चित्रपटात प्रिया आपल्याला मुख्य भूमिकेत दिसली होती. हा चित्रपट खरं पाहिलं तर अत्यंत कॉमेडी आणि शेवटी शेवटी थोडासा सिरियस होताना दिसतो, परंतु अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे आणि भरपूर चालला हा चित्रपट. यामध्ये सिद्धार्थ जाधवची कॉमेडी किंवा प्रियाची कॉमेडी, नंतर सिरियस, भरपूर गोष्टी चांगल्या होत्या. तर त्यानंतर जर बघितलं तर काकस्पर्श हा चित्रपटसुद्धा अत्यंत चांगला चालला आणि यामध्ये जी प्रियाने भूमिका साकारली होती ही अत्यंत चांगली होती, कारण महाराष्ट्र शासनाकडून उत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार या चित्रपटासाठी प्रियाला मिळाला होता आणि हा भरपूर चालला होता. संवेदनशील असा हा चित्रपट होता, भरपूर गाजला होता. आता याच दरम्यान अजून एक चित्रपट आला जो अत्यंत महत्त्वाचा होता, ज्याचा पहिला भाग हा अत्यंत गाजला होता. म्हणजे त्यातील गाणी म्हणा, त्यातील कथा म्हणा, त्यातील अभिनय म्हणा, हा अत्यंत गाजलेला चित्रपट तो म्हणजे टाइमपास. त्यातील पुढील भाग जो होता टाइमपास 2, यामध्ये मुख्य भूमिकेत आपल्याला प्रिया दिसली आणि हा चित्रपट सुद्धा भरपूर गाजला. टाइमपास 2 सुद्धा भरपूर गाजला होता, त्यामध्ये प्रियाचा अभिनय सुद्धा अत्यंत चांगला होता. आता त्यानंतर प्रिया आपल्याला सिटी ऑफ ड्रीम्स या वेबसिरीजमध्ये सुद्धा दिसली, हिंदी वेबसिरीज. त्यानंतर राज जवाने या वेबसिरीज सुद्धा तिने केली आणि आता सध्या तिचा जो चित्रपट येणार आहे तिच्या नवऱ्यासोबत तो म्हणजे बिन लग्नाची गोष्ट या चित्रपटाचं नाव आहे. मराठी चित्रपट आहे. त्यामध्ये आपल्याला दोन मुख्य भूमिकेत म्हणजे तिचा नवरा आणि प्रिया आपल्याला दिसणार आहेत. तर असे भरपूर प्रोजेक्ट तिने केलेले आहेत, भरपूर यशस्वी प्रोजेक्ट केलेले आहे, हिंदी केलेले आहे, मराठी केलेले आहे, परंतु हवं तसं यश किंवा अनलकी आपण प्रियाला नक्कीच म्हणू शकतो, कारण मराठीमध्ये तिने फार कमी चित्रपट केलेले आहे, त्या मानाने भरपूर जास्त प्रोजेक्ट तिचे झाले पाहिजे होते. तिनं स्वतःसुद्धा ही खंत व्यक्त केलेली होती. एक चांगली अभिनेत्री, एक चांगली गायक अशी प्रिया जसे प्रोजेक्ट मिळायला पाहिजे होते तसे प्रोजेक्ट तिला खरंच मराठी इंडस्ट्रीमध्ये मिळाले नाही. आता सध्या ती हिंदीमध्ये सुद्धा काम करते, मराठीमध्ये जे चित्रपट येत आहे ते फार कमी येत आहे. तर नक्कीच मराठीमध्ये तिचे खरंच जास्त प्रोजेक्ट आले पाहिजे होते आणि नक्कीच आशा आहे की आता येणाऱ्या काळामध्ये तिचे जास्त चित्रपट यावे. तर खरंच एक सांगायचं झालं तर ती अनलकी आहेच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि तिचा कोणता चित्रपट तुम्हाला आवडतो, तुम्ही कोणता चित्रपट तिचा पाहिलेला आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.